Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. लोकसभेची प्रत्येक जागा भाजपासाठी महत्त्वाची असल्याने पक्षाकडून त्या दृष्टीने सूक्ष्म व्यवस्थापन करण्यात आले आहे. त्यातच एक भाग म्हणून भाजपाकडून विविध पक्षातील बड्या नेत्यांना गळाला लावले जात आहे. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीच्या गटात धास्ती पडली आहे. अशातच आता भाजपाशी जवळीक असलेले अपक्ष आमदार रवी राणा यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. उद्धव ठाकरे हे सध्या सातत्याने पंतप्रधान मोदी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं आहे. ते सोमवारी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पुढील आदेशापर्यंत शरद पवार गटाला मिळालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव कायम राहणार असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने आज दिलाय. आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेल्या तात्पुरतं नाव निवडणुकीपर्यंत कायम ठेवा अशी मागणी शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात केली होती. त्यानंतर न्यायालयाने हा निर्णय दिलाय. शरद पवार गटाने चिन्हासाठी आयोगाकडे अर्ज करावा, आयोगाने नियमानुसार चिन्ह द्यावे असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. वाशिम जिल्ह्यातील साखरा येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवसामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या अभिनव कार्यक्रमात तब्बल 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलंय. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आव्हान दिलं आहे. रविवारी आदित्य ठाकरे यांनी ठाण्यात सभाचा धडाका लावला आहे आणि ठाण्यात इलाका हमारा और धमाका भी हमारा होगा असं म्हणत एकनाथ शिंदेना ठाण्यात आपल्या विरोधात उभं राहण्याचं आव्हान दिलंय. मंत्री गिरीश महाजन यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरेंना आता ABCD पासून सुरुवात करायची आहे असे त्यांनी म्हटले. तसेच एक गट पक्ष फोडतो तर दुसरा गट घर फोडतो अशा प्रकारची टीका शरद पवार गटाच्या वतीने भाजपावर केली जात आहे. यावर देखील गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलंय.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गुजरातमधील सुरत येथे विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या वाहनावर मुंबई आग्रा महामार्गावरील घोटी टोलनाका परिसरात पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 1,08,000 रुपयांच्या विदेशी मद्यासह सुमारे 12 लाख रुपये किमतीची चारचाकी वाहनं असा सुमारे 13,08,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. मागील काही दिवसांत पुणे शहरातील गुन्हेगारीच्या घटना काही थांबता थांबेना नसल्याचे चित्र आहे. आता पुन्हा एक धक्कादायक प्रकार शहरात समोर आलाय. या घटनेने पुणे शहर हादरून गेलंय. पार्किंगच्या वादातून एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार समोर आलाय. महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रकार समोर आलाय. मात्र महिला घरात पळून गेल्याने हा अनर्थ टळला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा CCTV footage देखील समोर आलाय. इंजिनिअरिंग झालेल्या नातवाला शासकीय नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवून 3 व्यक्तींनी युवकाच्या 70 वर्षीय वृद्ध आजीकडून तब्बल 21,50,000 रुपये घेऊन फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही घटना नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 ऑक्टोबर 2021 ते 5 ऑक्टोबर 2023 दरम्यान घडली. मात्र या प्रकरणात आपली फसवणूक झाल्याचे उशिरा लक्षात आल्याने पीडित तरुणाने हुडकेश्वर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली आहे. भंडारा जिल्ह्यातील करडी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तथा कला महाविद्यालय करडीच्या वतीने रॅली व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या रॅलीचे संपूर्ण करडी परिसरात डीजेच्या तालावर दुमदुमताना पाहायला मिळाले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील लवकरच भाजप प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. नुकताच काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर आता पुन्हा एकदा विरोधी पक्षाचा एक दिग्गज नेत्याची चर्चा सुरू झाल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. दरम्यान जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा फेटाळल्या आहेत. आपण कुठेही जाणार नसल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शिवाय महाविकास आघाडीची वाढती ताकद पाहता जाणीवपूर्ण बदनाम करण्याचं षडयंत्र आहे अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.